सिद्ध पिंपरी येथील मागील व्हिडिओमध्ये आपण सप्तशृंगी माता मंदिराचे रहस्य जाणून घेतले. त्या व्हिडिओमध्ये आम्हाला मातेच्या भक्तांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आम्ही आमच्या चॅनलकडून सर्वांचे आभार मानतो. तसेच याही पुढील व्हिडिओमध्ये आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी आशा बाळगतो. या व्हिडिओमध्ये आपण maruti मंदिराचे रहस्य जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पुन्हा सिद्ध पिंपरी येथील maruti मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. हे मंदिर अतिप्राचीन दोनशे वर्षापूर्वीचे असून मंदिराचे बांधकाम संपूर्ण सागाच्या लाकडापासून केलेले आहे. मंदिराचा सभामंडप साठ बाय चाळीसचा असून या मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम चालू असतात, जसे की सप्ताह कीर्तन. या मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झालेले आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला राम मंदिर असून डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिर तसेच संत ज्ञानेश्वर मंदिर आहे. हे मंदिर एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये बांधलेले आहे. तसे येथे ढिकले घरातील मूळ पुरुषाचे छोटे मंदिर आहे. याच मंदिराच्या बाजूला ध्वजस्तंभ आहे. तो ध्वजस्तंभ दोनशे वर्षापूर्वीचा आहे. तसेच मंदिराचा गाभारा हा तीस बाय पंचवीसचा आहे. या गाभाऱ्यामध्ये maruti रायाची मूर्ती ही सहा फूट इतकी असून कळस हा एकसष्ट फूट इतका आहे. मंदिराची अधिक माहिती आपण येथील ग्रामस्थांकडून जाणून घेऊया.
नमस्कार. एक पाऊल मंदिराकडे या यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी आज आमच्या सिद्ध पिंपरी गावामध्ये आले होते. त्यांनी शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना सप्तशृंगी देवी मंदिर याच्याविषयी संपूर्ण माहिती आणि शूटिंग केलेलं आहे. मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट मंडळाच्या वतीने या संपूर्ण मंदिरांची देखभाल होते. त्याच संस्थेच्या hanuman mandir, maruti मंदिर या मंदिराचंही त्यांनी शूटिंग केलेलं आहे. इथं जे कोरीव काम आहे, जे सागाच्या याच्यावर जे नक्षीकाम केलेलं आहे, हे साधारणतः दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा कारागीर हा एक हाती म्हणजे एकाच माणसाने हे मंदिर बारा वर्ष ह्या लाकडांवर कोरीव काम करून आणि तो साचा एका दिवसामध्ये इथं उभा केलेला आहे. सूर्यवंशी म्हणून इथे स्थानिक सुतारकाम करणारे त्यावेळचे एक ज्येष्ठ असे कारागीर होते. आज त्यांची पाचवी ते सहावी पिढी या गावामध्ये आहे. त्यांनी एक हाती हे काम बारा वर्ष केलं आणि या मंदिरासाठी अनेक लोकांनी या मंदिराचे फोटो काढून नेले, त्या डिझाईनचे फोटो काढून नेले, असं मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कोणालाही त्याच्यामध्ये तसं यश आलेलं नाही आहे. शिंगवे या गावी तिथल्या नागरिकांनी इथं येऊन आणि या मंदिराचे फोटो काढले सर्व बाजूंनी आणि एका ज्येष्ठ कारागिराकडून तसं मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु तसं मंदिर किंवा तसा आकार तो त्यांना जमला नाही, हे ते गाव त्या गावचे ग्रामस्थ आजही सांगतात. ह्या मंदिरांचा इतिहास या गावामध्ये तसा फारच पूर्वीपासूनचा आहे. या गावामध्ये मूळ चव्हाण राजस्थानमधून आलेले सरदार आणि ह्या चव्हाणांचं उपकुळ ढिकले या गावामध्ये जवळजवळ सातशे वर्षापासून हा समुदाय इथे आनंदाने नांदतो आहे. आणि या गावचा इतिहास, या गावामध्ये पहिल्यापासून सांस्कृतिक आणि सामाजिक या दोन्ही चळवळी हातात हात घालून इथे नांदतायत. सांस्कृतिक चळवळ ही तशी साधारणतः तीन चार पिढ्यांपासून जुन्या पिढ्यांचा इतिहास आम्ही ऐकून आम्हाला ज्ञात झाली आणि तीच परंपरा आम्ही पुढे पाळण्याचा प्रयत्न करतो आहे. सर्वसाधारणतः त्यांनी जो धडा घालून दिला किंवा त्यांनी जे आम्हाला आदर्श दिले तेच आदर्श आम्ही पुढे पुढे व्यापक स्वरूपात ठेवण्याचा प्रयत्न केला. संस्थेच्या वतीने आजपर्यंत अनेक सुधारणा आणि अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला पुष्कळसं यशही आलेलं आहे. या मंदिराच्या पार्श्वभूमीवर इथे शेजारीच उजव्या हाताला राम मंदिर आहे. हे राम मंदिर श्री शंकर विठोबा ढिकले पाटील यांनी एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये हे मंदिर इथं बांधलेलं आहे. ते आमचे चुलत आजोबा आणि त्या मंदिराचासुद्धा एक आधुनिक काळामधलं ते मंदिर उत्कृष्ट असा शिल्पकलेचा तो एक नमुना आहे. आणि ह्या मंदिराच्या परिसरातच या संकुलामध्ये आमचे आदरणीय आमदार राहुलजी ढिकले यांनी त्यांच्या निधीमधून प्रचंड असा सभामंडप इथं उभा करण्यासाठी आम्हाला खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. या सभामंडपामध्ये पूर्ण हरिपाठ आम्ही कोरलेला आहे. त्या हरिपाठाची आसपासचे येणारे जे भाविक असतात ते लोक येतात, बघतात, वाचतात आणि त्यांनाही असं वाटतं आपल्याकडे कुठेतरी आपणही असं केलं पाहिजे. या प्रेरणा त्यांना झाल्यामुळं बऱ्याचशा गावामध्ये भिंतीवरती किंवा जिथं उपलब्ध जागा असेल अशा ठिकाणी हरिपाठ करून घेतले. तोही एक आपला सांस्कृतिक असा एक महत्त्वाचा विजय असा आपण म्हणूया. या गावामधले सांस्कृतिक ठेवा पाहून अनेक लोक भारावून जातात आणि आपापल्या गावामध्ये जाऊन तसं करण्याचा प्रयत्न करतात. अनेक गावामध्ये आपण म्हणतो तरुण पिढी सध्या काय करते, तरुण पिढीचं नेमकं चाललं आहे काय आणि त्यां ते दिशाहीन झाले असा जो आरोप करतात आहे. कदाचित आजची परिस्थिती तशीच झालेली आहे की शेती आणि शेतकरी पूर्ण एक औदासिन्य त्याच्यावरती आलेलं आहे, त्याचा व्यवसाय डब घायला आलेला आहे. त्याच्यामुळं तरुण पिढी थोडी उदासीन झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु सांस्कृतिक आधार जर घेतला तर तरुणसुद्धा थोडे स्टेबल राहू शकतात, आपल्या विचाराने पक्के राहू शकतात. तो आदर्श इथे या गावामध्ये घालून दिलेला आहे. सकाळी सहा वाजेपासून देवदर्शनासाठी गर्दी करणारे बहुसंख्य तरुणच असतात असं इथं आम्ही अभिमानाने सांगू शकतो. त्याच्यामुळे इथून पुढचा धोका शेतीमधल्या चढउतार आणि सरकारची धोरणं याच्यामुळं ज्या शेतीची विल्हेवाट लागू राहिली तर त्याला मानसिक आधार जर पाहिजे असेल तर आपल्याला संस्कृतीचाच आधार घ्यावा लागेल आणि त्या संस्कृतीच्या माध्यमामधूनच तरुणांना आपल्याला थोडं त्याची जाणीव करून त्यांना उभं करावं लागेल असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. एक पाऊल मंदिराकडे या चॅनल प्रतिनिधींचे मी खूप खूप अभिनंदन करतो. अगदी तरुण मंडळी आहे ही, त्यांचा ज्या ज्या ठिकाणी जे आदर्श आणि चांगलं काम असेल ते ते त्या यूट्यूबच्या माध्यमामधून जनतेपुढं मांडण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या या कार्यास मराठा हिंदू देवस्थान ट्रस्ट मंडळाकडून पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मराठा हिंदू देवस्थान ट्रस्टचे चेअरमन या नात्यानं एक पाऊल मंदिराकडे या मंडळाने आमच्या गावाला भेट दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी देवस्थानच्या वतीने त्यांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट असे की या ठिकाणी बरेच आमदार खासदार आहे. आता या ठिकाणी राहुल भाऊ ढिकले, आमदार सरोज आहिरे यांच्याकडून आम्हाला काही निधी घेऊन शनी मंदिरापाशी एक बिल्डिंग ते बांधून देणार आहे, तसा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ह्या सभामंडपावानीच तिकडं पण आम्ही एक बिल्डिंग बांधणार आहे. तसेच आमच्या गावचे पोलीस पाटील जगन्नाथ ढिकले बाबा आणि विद्यमान पोलीस पाटील कैलास ढिकले हे तुम्ही अचानक ठरलं नाही तर ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले असते. आणि आता बांधतात तात्यांनी जशी माहिती दिली तशी त्यांनी सुद्धा अजून खूप माहिती दिली असती. ते खूप जुने कार्यकर्ते, तसं पोलीस पाटील हे आले असते, त्यांच्या सर्वांच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. तसेच या ठिकाणी अजून या देवस्थानचा कारभार अतिशय चांगल्या मानाने त्यांनी आमच्याकडे दिला, त्यामुळे या ठिकाणी आम्ही खूप कामं करणार आहे. अजून खूप बाकी आहे, ते पूर्ण कामं आम्ही आमदार खासदार सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांच्या पाठपुरावा करून ते निश्चित करतील. या ठिकाणी आमच्या गावा गावचे सरपंच भाऊसाहेब नाना ढिकले यांचे कायम सहकार्य राहतं, ते पण खूप चांगलं काम करतात. त्यांनी वेळोवेळी आम्हाला खूप मदत केलेली आहे, ग्रामस्थांनी मदत केलेली आहे, यापुढे करतील याशी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.